नमस्कार, माझं नाव रुचिरा पानगले. माझी मुलगी अदिरा पानगले हिचं ॲडमिशन आम्ही श्री समर्थ प्रोॲक्टिव्ह अबॅकसमध्ये गेल्या वर्षी जूनमध्ये घेतलं. आता ऑलमोस्ट एक वर्ष होत आला आणि आम्हाला खूप चांगला रिस्पॉन्स आलेला आहे. तिची थिंकिंग ॲबिलिटी, तिचं कॉन्सन्ट्रेशन, फोकस काही करण्यामध्ये वाढलेलं आहे, इम्प्रूव्ह झालेलं आहे. आणि त्याच्याबरोबर ॲक्युरेसी, ॲक्युरेटली कसं करायची कोणती गोष्ट, हे ती सतत तिचं लक्ष त्याच्याकडेच असतं. तिचा मॅथ्स हा सब्जेक्ट फेवरेट सब्जेक्ट होता, म्हणून आम्ही अबॅकसमध्ये तिचं ॲडमिशन केलं. पण आता जेव्हा मी बघते तर तिचा मॅथ्स हा विषय अजून फेवरेट झालेला आहे. तिला मॅथ्स हा विषय खूप आवडायला लागले. श्री समर्थ प्रोॲक्टिव्ह अबॅकसच्या ओनर कम टीचर सुप्रिया मॅडम जे आहेत, त्या खूप चांगल्यारीत्या मुलांना शिकवतात. त्यांचे क्वेरी सॉल्विंग, त्यांचं कॉन्सेप्ट क्लिअरन्स ते खूप चांगल्या प्रकारे घेतात. शिवाय त्या प्रत्येक मुलाला आपल्या मुलासारखं शिकवतात. प्रत्येक मुलाने जिंकून यावं, विनरची ट्रॉफी त्यांच्या हातात असावी, असं त्यांचं सतत त्यांना असं वाटत असतं. त्या प्रकारे त्या मेहनत, खूप मेहनत घेत असतात. कॉम्पिटिशन जवळ येते तेव्हा मॅडम सतत क्लास घेत असतात, ऑनलाईन, ऑफलाईन, सकाळ संध्याकाळ. त्यांना असं वाटतं की सर्व मुलं जी आहेत त्यांची त्यांच्या हातात ट्रॉफी असावी आणि त्यानुसार त्या पेपर घेत असतात, मेहनत घेत असतात आणि तशीच मुलं ट्रॉफ्या पण आणतात आणि विनर पण होतात तिथे. आज माझी मुलगी वर्षातून तीन कॉम्पिटिशन होतात, समर, रिजनल आणि नॅशनल. माझी मुलगी तिन्ही कॉम्पिटिशनमध्ये विनर म्हणून आलेली आहे आणि त्याचं मी पूर्ण क्रेडिट सुप्रिया मॅडमना देते. सुप्रिया मॅडमनी बरीच मेहनत तिच्या मागे घेतलेली आहे, म्हणून आज आमच्या घरात तीन ट्रॉफ्या आलेल्या आहेत. आणि खरंच thank you श्री समर्थ प्रोॲक्टिव्ह अबॅकस, thank you so much.
Supriya ma'am, for teaching me so well. You are the best teacher.
नमस्कार, माझी मुलगी सई नरेश आमरे ही श्री समर्थ प्रोएक्टिव्ह अबॅकस क्लास, कळवा येथे शिकत आहे. मॅडम खूप छान प्रकारे शिकवतात आणि सगळे कन्सेप्ट क्लिअर करतात. अबॅकस क्लास लावल्यापासून तिचा गणित विषयामध्ये भरपूर फायदा झालेला आहे. यंदाही सईला ही ट्रॉफी भेटलेली आहे. सुप्रिया मॅडमचं खूप खूप अभिनंदन. सुप्रिया मॅडमनी ह्यामागे भरपूर मेहनत घेतलेली आहे आणि त्यामुळेच या मुलांना यश मिळालेलं आहे. त्याबद्दल सुप्रिया मॅडमचे खूप खूप आभार.
बादल पे पाँव है या छूटा गाँव है, अब तो भाई चल पड़ी अपनी ये नाव है. बादल पे पाँव है या छूटा गाँव है, अब तो भाई चल पड़ी अपनी ये नाव है.
Madam, please do the honours. आइए प्लीज. हमारे यहाँ जो परंपरा है, एक शिक्षक ही दूसरे शिक्षक का सम्मान कर सकता है, मैं मानता हूँ. तो एक सीनियर टीचर दूसरे सीनियर टीचर का सत्कार करते हुए श्री समर्थ प्रोएक्टिव्ह अबॅकस सुप्रिया कुंभार मॅडम का सत्कार करते हुए कविता कदम मॅडम. SM proactive abacus Badlapur से. मैडम, आप यहीं रुकिए, ग्रुप फोटो होगा. सुप्रिया मैडम.